मी सध्या गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील ग्रामपंचायत उच्चपूर अंतर्गत येणारा धोबाटोला या गावात आहे. आपण बघू शकता या ठिकाणी महिला रोडावर आंदोलन करत आहेत. गावात नवीन बार उभारण्यात आलेली आहे, याच्या विरोधात गावकरी महिला आणि पुरुष इथं आंदोलन करत आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी गावकरी महिला आणि पुरुष या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आमच्यासोबत आंदोलन करते आहेत ग्रामपंचायतचे सदस्य. ताई, काय सांगणार, कशाबद्दल आपण इथं आंदोलन करत आहेत?
बिअर बार बंद करण्यासाठी.
आपण ग्रामपंचायतचे सदस्य आहेत आणि या ठिकाणी NOC देण्यात आले असेल तर आपण तिथं होते का?
हो हो हो, मी होतो. NOC दिल्या तेव्हा.
आता आपला कशाला विरोध आहे इथं?
बार बंद करणे. आम्हाला बार नको, नाही पाहिजे.
आता इथं कोण कोण अधिकारी आले इथं भेटासाठी आपल्याला?
चिचगडचे ठाणेदार, तहसीलदार, मेन तहसीलदार, दारूबंदी एक्साईजच्या गोंदियाचे अधिकारी.
ताई, आपली मागण्या पूर्ण झाली नाही तर आपली पुढची भूमिका काय राहणार?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार. आम्हाला काही झालं तर याच्या जबाबदार शासन राहील.
आपण याचा पाठपुरावा कोणाकोणाला केला होता?
कलेक्टर, ठाणेदार, तहसीलदार, ग्रामपंचायतचे सरपंच.
यांचं बोलणं काय आहे?
आम्ही बंद करू नाही शकत असे म्हणत होते. आमच्यावर नाही आहेत. कलेक्टर जोपर्यंत येई नाही तोपर्यंत बंद होणार नाही म्हणले.
नक्कीच जोपर्यंत इथं जिल्हाधिकारी येणार नाही तोपर्यंत आम्ही असेही बसणार. आमच्यासोबत आणखी काय आंदोलन करते आहेत. ताई, काय सांगणार, कशाबद्दल आपण इथं बसलेले आहेत, आंदोलन करत आहेत आणि किती दिवस झालेले आंदोलन करत आहे आपण?
आम्ही या ठिकाणी 11 दिवस झाल्यात आंदोलन करासाठी बसल्यात. बियर बार आमच्या कोकडी धोबाटोला रोडवर बियर बार नवीन खोलत आहे, त्या बियर बार नको पाहिजे आमच्या रोडवर, याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याकरिता बसले आहे.
या ठिकाणी कोण कोण अधिकारी आले आहे आपल्याकडे इथं?
ठाणेदार साहेब आले चिचगडचे, तहसीलदार देवरीचे, उपतहसीलदार आणि आयकर विभागचे गोंदियाचे अधिकारी आज भेटीला आले होते.
काय बोलले त्यांना?
त्यांना आंदोलनाला बसलेल्या असताना तुम्हाला कोणी छेडखानी केले तर आम्हाला फोन करून तात्काळ तुम्ही कळवा असे त्यांना माहिती दिले.
आपण पाठपुरावा कोणाकोणाला केले होते याच्या पूर्वी?
जिल्हा अधिकारी, तहसील कार्यालयामध्ये, ग्रामपंचायतमध्ये, आमदार साहेबांकडे दिला होतं आणि आम्हाला हे दारू बंद मतलब बियर बार बंद झाला पाहिजे आमच्या रोडवरचा, याच्यासाठी आम्ही त्यांना आश्वासन दिले होते.
आपल्याला काय काय हे बियर बार सुरू झाली तर काय काय अडचणीचा सामना करावा लागणार?
बिअर बार सुरू जर झाली ह्या रोडवर तर आम्हा बायांना त्रास आहे, शिक्षणाला जाणाऱ्या विद्यार्थिनी आहेत यांनासुद्धा खूप त्रास आहे. आज कोणावर छेडखानी झाली तर याला कोण जबाबदार? सरकार जबाबदार राहील का निलेश साहू जबाबदार राहील?
आमदार साहेबकडे गेले होते तर आमदार साहेबने काय आश्वासन दिलं तुम्हाला?
आमदार साहेबांना ह्या आंदोलनाला बसायच्या अगोदरच आमदार साहेबांकडे गेले होते आम्ही, तर त्यांना असे आश्वासन दिले का तुम्ही आंदोलनाला बसाल तर मी सुद्धा तुम्हाबरोबर आंदोलन करण्याकरिता बसतो असे म्हणून आश्वासन दिले होते आणि आजपर्यंत ते आले नाही. तरी पण आम्ही एक दिवस सगळ्या महिला गेलो होतो भेटीला, त्यांनी सांगितले का आम्ही येतो तुम्हाला भेटायसाठी म्हणून, तरी पण आजपर्यंत आज 11 दिवस झाले तरी पण ते आमदार साहेब आले नाही.
आज 11 दिवस झाले. आपले मागण्या पूर्ण झाली नाही तर आपली पुढची भूमिका काय राहणार?
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आमची पुढची भूमिका तोडफोडीवरच उतरणार. याचा जबाबदार शासन राहील, नाही तर शासनानं तोडफोड न आम्हाला न करता शासनानं हे बिअर बार बंद करावा. जसं त्यांना शासनानं अधिकार दिला बिअर बार खोलण्याचा, त्या शासनानं हे बंद करावा, तर आम्ही तोडफोड नाही करणार. जर त्यांना शासनानं बंदच नाही केले तर आम्ही तोडफोडीवर नक्कीच उतरणार.
निश्चितपणे या ठिकाणी महिला आणि पुरुष इथं आंदोलन करत आहे, इथं बिअर बार पाहिजे नाही असं म्हणून, आणि आमची मागण्या पूर्ण झाली नाही तर आम्ही तोडफाड करू असा आंदोलनकर्त्यांना भूमिका घेतली आहे. Saeed Pathan, TV9 Marathi, Gondia.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.